आपल्या मुला मुलींच्या जीवनातील सर्वात अनमोल क्षण अधिक मंगलमय करण्यासाठी माऊली मंगल कार्यालय आपल्या सेवेसाठी तत्पर आहे. कार्य तुमचे, सहकार्य आमचे. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, स्नेह संमेलन, डोहाळे जेवण ह्या व अशा तुमच्या खास क्षणासाठी उत्कृष्ट ठिकाण म्हणजेच माऊली मंगल कार्यालय. तीही आता अगदी नवीन व वेगळ्या स्वरूपात. भव्य दिव्य हॉल, आकर्षक स्टेज व लाइटिंग, विधिवत लग्न व साखरपुड्यासाठी विधी मंडप, डायनिंग हॉल व प्रशस्त पार्किंग व्यवस्था. हळदी कार्यक्रमापासून तर वधूवर कार्यालय सोडेपर्यंत संपूर्ण पॅकेजची सोय. घ्या आनंद आता आपल्या सोहळ्याचा. असंख्य सुविधा व निर्मळ वातावरणासह तसेच अगदी विनम्र सेवा. बुकिंग सुरू, मोजक्याच तारखा शिल्लक आहेत. एक विश्वासाचं नातं, उत्कृष्ट सेवा म्हणजेच माऊली मंगल कार्यालय. आमचा पत्ता नानस दुमाला, तळेगाव नांदूर, शिंगोटे रोड. संपर्क 9922415568.
Arzu, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you, Amol भाऊ. जाईंट किलर आमदार अमोल भाऊ खताळ यांना वाढदिवसाच्या कोटी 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 शुभेच्छा. आमदार अमोल भाऊ खताळ यांना वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा. तुमचं आयुष्य जावो अशी साईचरणी प्रार्थना करतो आणि होईल तितके वर्ष या संगमनेरची सेवा करो अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि पुण्यताई इथं आलेले आहेत, त्यांना एक काही गाणं म्हणायचं आहे अमोल भाऊंवरती. कृपया त्यांना विनंती, त्यांनी स्टेजवरती यावं.
जय शिवराय, जय भवानी, जय शिवराय. आज आपले लाडके आमदार श्री अमोल भाऊजी खताळ, आपले भाऊच आहेत ते. त्यांना साहेब वगैरे म्हणण्यात अर्थ नाही, कारण तेच म्हणतात आम्हाला भाऊ म्हणा. आणि ते आपल्या
चला.
ठिकाणी नवनिर्वाचित तरुण तडफदार आमदार माननीय अमोल भाऊ खताळ यांच्या वाढदिवसाच्या या शुभेच्छा.
आज या ठिकाणी नवनिर्वाचित तरुण तडफदार आमदार माननीय अमोलभाऊ खताळ यांच्या वाढदिवसाच्या या शुभेच्छा.
आकाशाच्या अंगणात सप्तरंगाची उधळण व्हावी, वटवृक्षांच्या छायेत वसुंधराही फुलावी आणि एक जायंट किलर म्हणून आमदार म्हणून ज्यांनी संगमनेरची नवी ओळख केली त्या माननीय अमोलभाऊ खताळ यांचा आज वाढदिवस साजरा करत असताना उपस्थित झालेल्या सर्व कार्यकर्त्यांचं मी मनस्वी स्वागत करतो. आप जिओ हजारो. आणि या संगमनेरची नवी ओळख निर्माण केली ते माननीय आमदार अमोलभाऊ खताळ यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देताना, खरं तर घासल्याशिवाय धार नाही तलवारीच्या पात्याला, घासल्याशिवाय धार नाही तलवारीच्या पात्याला आणि शिवरायांशिवाय मान नाही महाराष्ट्राच्या मातीला.